नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी शैलेश. आज 21 डिसेंबर. मी आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आजच्या दिवसाचे महत्त्व, म्हणजेच काही विशेष व्यक्तींचे जन्म व मृत्यू, त्याचबरोबर आजच्या दिवशी इतिहासामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घटना. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा दिवस जागतिक बास्केटबॉल दिवस म्हणून ओळखला जातो. म्हणजेच आजच्या दिवशी जगामध्ये पहिल्यांदा बास्केटबॉलची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आज जागतिक ध्यान दिवस. ध्यान म्हणजेच आपण जो योगा किंवा ध्यान करतो, म्हणजेच प्राणायाम करतो, तर तोच ध्यान दिवस आज आहे. जागतिक ध्यान दिवस आणि जागतिक बास्केटबॉल दिवस आज ओळखला जातो. आता बघूया आजच्या काही घटना. उत्तर गोलार्धातील सर्वात लहान दिवस आज असून रात्र सर्वात मोठी असते. भूगोलामध्ये तुम्ही जेव्हा शाळेमध्ये होता तेव्हा तुम्ही हे वाचलं असेल की उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध, त्यापैकी उत्तर गोलार्धातील सर्वात लहान दिवस आज म्हणजेच 21 डिसेंबर असतो, तर सर्वात मोठी रात्र ही देखील आजच्या रात्रीला म्हटली जाते. ठीक आहे. 1891मध्ये बास्केटबॉल पहिल्यांदा खेळला गेला. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे 1891मध्ये पहिल्यांदा बास्केटबॉल खेळला गेला. मगाशी आपण बघितलं की आज हा जागतिक बास्केटबॉल आणि जागतिक ध्यान दिवस आहे. तर बास्केटबॉल आणि ध्यान दिवस हा आज आहे आणि पहिल्यांदा बास्केटबॉल हा 1891मध्ये पहिल्यांदा खेळला गेला जगामध्ये. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट घटना आहे, अनंत कान्हेरे यांनी नाशिकचे जिल्हाधिकारी यांची गोळ्या घालून हत्या केली. अनंत कान्हेरे यांनी नाशिकचे जिल्हाधिकारी यांची गोळ्या घालून आजच्या दिवशी हत्या केलेली आहे. 1909मध्ये अनंत कान्हेरे यांनी जॅक्सन जे नाशिकचे जिल्हाधिकारी होते त्यांची गोळ्या घालून हत्या केलेली आहे. त्यानंतरची घटना आहे, आर्थर बेन यांनी लिहिलेले जगातील पहिले शब्दकोडे. आर्थर बेन यांनी लिहिलेले जगातील पहिले शब्दकोडे न्यूयॉर्क वर्ल्डमध्ये प्रकाशित झाले. त्यांनी जे लिहिलेले कोड आहे तर न्यूयॉर्क ते वर्ल्डमध्ये पहिल्यांदा प्रकाशित झाले 21 डिसेंबर 1913मध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. आर्थर बेन यांनी लिहिलेले न्यूयॉर्क हे जगातील पहिले कोडे 1913मध्ये प्रसिद्ध झाले. जगातील पहिले शब्दकोडे कोणते, ते कुठे प्रकाशित झाले, तर न्यूयॉर्कमध्ये प्रकाशित झाले. ठीक आहे. 1986मध्ये, 1986मध्ये रघुनंदन स्वरूप यांनी भारताचे 18वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला आजच्या दिवशी रघुनंदन स्वरूप यांनी. रघुनंदन स्वरूप पाठक असं त्यांचं पूर्ण नाव होतं. तर त्यांनी 18वे सरन्यायाधीश, जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात, आत्ताचे तुम्हाला माहिती आहे, आत्ताच चंद्रचूड, DY Chandrachud हे रिटायर झाले आणि कोणत्या व्यक्तीने आता न्यायाधीश पद स्वीकारलं आहे त्यांचं नाव तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर हे कमेंट्स करून नक्की सांगा, ठीक आहे. तर त्यांनी रघुनंदन स्वरूप पाठक स्वरूप यांनी 18वे न्यायाधीश म्हणून आजच्या दिवशी 21 डिसेंबर 1986 रोजी पदभार स्वीकारला. त्यानंतर 2020मध्ये गुरु आणि शनी हे जे दोन ग्रह आहेत तर यांचा एक जवळीक संबंध आलेला होता 21 डिसेंबर 2020मध्ये, गेल्या 4 वर्षापूर्वी आजच्या दिवशी, ठीक आहे. तर ते बऱ्याच वर्षानंतर ते जवळ आले होते एकमेकांच्या जवळ, गुरु आणि शनी ग्रह, ठीक आहे, आजच्या दिवशी. आणि हे 1623 म्हणजे 1623पासून हा जो संयोग आहे तर तो आलेला होता 2020मध्ये आत्ता, ठीक आहे. लॉकडाऊन त्यावेळेस होता आणि त्या काळामध्ये हा संयोग झालेला होता. तर वरीलप्रमाणे असे काही आजच्या महत्त्वाच्या घटना आहेत. जागतिक दिन आहे आजचा, जागतिक दिन फुटबॉल दिवस, सॉरी जागतिक बास्केटबॉल दिवस, क्षमा असावी, जागतिक बास्केटबॉल दिवस आणि जागतिक ध्यान दिवस आज आहे. त्याचबरोबर मित्रांनो आजचे काही महत्त्वाचे जन्म देखील आपण बघूया, ज्यामध्ये प्रमुख आहेत 1903मध्ये भालचंद्र दिगंबर गरवारे. भालचंद्र दिगंबर गरवारे हे प्लास्टिक व नायलोन, नायलोन आणि प्लास्टिक तुम्हाला माहिती आहे, प्लास्टिक आपण सर्रास यूज करतो आणि नायलोन म्हणजे प्लास्टिकप्रमाणे असतं, पण जे लोक आपल्या चॅनलवरची गावामध्ये वगैरे राहत असेल त्यांना कल्पना असेल की नायलोनची बाज ही असते आणि त्या नायलोनच्या म्हणजे त्या बाजेला नायलॉनचा दोरी अशी काहीतरी लावलेली असते आणि तीच ते नायलॉन. तर नायलॉनचा आणि प्लास्टिकचा शोध लावणारे जनक, प्लास्टिक आणि नायलॉनचे जनक जे आहेत तर त्यांचा देखील आजच्या दिवशी मृत्यू झाला, सॉरी त्यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे. त्याचं वर्ष होतं 1903मध्ये, क्षमा असावी, 1903मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. मी मगाशी चुकून मृत्यू असं म्हटलं, पण क्षमा असावी, 1903मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, ठीक आहे. त्यानंतरची घटना आहे 1921मध्ये PN Bhagwatin हे भारताचे 17वे सरन्यायाधीश होते. आता मगाशी 18वे सरन्यायाधीश कोण झाले होते? 1986मध्ये ते झाले होते आणि आज योगायोग आहे की 17वे न्यायाधीश यांचा आज जन्म देखील आहे. बघा, तर अशा प्रकारे योगायोग आहे. तर 18वे न्यायाधीश आजच्या दिवशी झाले आणि जे 17वे न्यायाधीश होते त्यांचा जन्म आजच्या दिवशी झाला. बघा काय योगायोग आहे. त्यानंतर चीनचे राष्ट्राध्यक्ष हू चिंदाऊन यांचा देखील जन्म 1942मध्ये आजच्या दिवशी झालेला आहे.
त्यानंतर सर्वांचे लाडके 1963मध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे ते आहे गोविंदा. गोविंदाविषयी तुम्ही माहिती ऐकलेलीच असेल. गोविंदा यांचे चित्रपट आपण बघितले असेल तर त्यांचा जन्म 1963मध्ये 21 डिसेंबर या दिवशी झालेला आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर राजीव बजाज, बजाज ऑटो जे आहे तर त्याचे सरसंचालक यांचा देखील जन्म आजच्या दिवशी 1966मध्ये झालेला आहे, राजीव बजाज यांचा. त्यानंतर YS Jaganmohan Reddy, भारतीय पत्रकार आणि राजकारणी जे आंध्र प्रदेशचे आहेत, तर त्यांचा देखील जन्म आजच्या दिवशी 1972मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. YS Jaganmohan Reddy यांचा जन्म आजच्या दिवशी 1972मध्ये झाला आहे. ते भारतीय राजकारणी आणि पत्रकार देखील होते. ठीक आहे. त्यानंतर तमन्ना भाटिया. तमन्ना भाटिया जे आहेत भारतीय अभिनेत्री आहेत, त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. तर त्यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. तमन्ना भाटिया यांचा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. ते वर्ष होतं 1989मध्ये, म्हणजे त्यांचं वय आता जास्त नसेल कदाचित, तुम्ही अंदाज लावून सांगू शकता किंवा कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की त्यांचं आता वय किती असेल तमन्ना भाटिया या अभिनेत्रीचं. ठीक आहे. तर वरीलप्रमाणे अशा प्रकारे आजचे काही महत्त्वाचे जन्म होते. आता काही व्यक्तींचे निधन जे झालेले आहेत, ज्या व्यक्तींचं निधन आज झालं तर ते आपण बघूया पुढीलप्रमाणे आहेत. 1963मध्ये जॉक हॉक हे क्रिकेट खेळाडू होते, यांचा निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. 21 डिसेंबर 1963मध्ये जॉक हॉक यांचं निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. नरहरी रघुनाथ फाटक चित्रकार आणि लेखक होते, त्यांचं देखील निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. त्याचं वर्ष होतं 1979 म्हणजेच 1979मध्ये त्यांचं निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. या व्यक्तीने संत साहित्य, त्यानंतर चित्रकार, त्यानंतर इतिहासकार अशा अनेक पदव्या आपल्या मागे लावलेल्या आहेत आणि ते विशेष म्हणजे महाराष्ट्राचे व्यक्ती होते. तर त्यांचं निधन जे आहे तर ते आजच्या दिवशी झालेलं होतं 1979मध्ये 21 डिसेंबरला. मल्हार रंगनाथ कुलकर्णी हे आपलं जे स्वातंत्र्य मिळालं त्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला होता आणि पत्रकारितेचं देखील त्यांनी काम बघितलेलं होतं, तर त्यांचं निधन देखील आजच्या दिवशी झालेलं आहे. 1993मध्ये 1993मध्ये त्यांचं निधन मल्हार रंगनाथ कुलकर्णी यांचं निधन झालेलं आहे. 1997मध्ये निवृत्ती रावजी पाटील यांचं निधन झालेलं आहे. निवृत्तीनाथ रावजी, रावजी असं नाव बऱ्याच लोकांना राव जे राहतात त्यांना रावजी असं नाव दिलं जातं, ते महाराष्ट्राचे होते, त्यांचं देखील निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. ते भावगीत लिहायचे, भावगीत लेखक म्हणून त्यांची ओळख होती, तर त्यांचं निधन देखील आजच्या दिवशी झालेलं आहे.
तर अशा प्रकारे बऱ्याच व्यक्तींचा जन्म, मृत्यू आणि महत्त्वाच्या घटना आज घडलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.